चला जाऊया अमेरिकेच्या न्यू मेक्सिको राज्यात. तिथे आहे सॅण्टा फे ऑपेरा कंपनीचं कॉस्च्युम शॉप. ऑपेरातल्या नाटकांची वेशभूषा जिथे घडते ते ठिकाण. एक विलक्षण जग येते. सुया, दोरे, बटणं, झिप्स, वेल्क्रो, इलॅस्टिक्स, कात्र्या, शिवण उसवे, मेजर टेप्स, बेतकामाचे छापील पॅटर्न्स आणि कपड्यांचे तागेच्या तागे. ऑपेरा स्टेजवर जायच्या आधीचं सारं नाट्य इथे जन्माला येतं. ते घोळदार गाऊन्स इथे जन्माला येतात. दागिने, पर्सेस, पादत्राणं, मुखवटे, चिलखतं हे सगळं बनवता बनवता आजूबाजूला गायक नट नर्तकांची वर्दळ असते. दूरवर चाललेल्या ऑपेराच्या प्रॅक्टिसमधले सूर अखंड वाऱ्यावर तरंगत असतात. सॅण्टा फे ऑपेराच्या रंगमंचावरल्या लयदार झग्यांच्या हातशिलाईचे, सुया, दोरे, बटणं आणि मण्यांचे, बूट रंगवण्याचे आणि बॅकस्टेजच्या दंगलीचे सुरस आणि चमत्कारिक दिवस. कधी न पाहिलेल्या एका विलक्षण जगाची रोमांचक सफर. हा लेख आणि असंच भन्नाट खूप काही वाचा एका लाख मोलाच्या संपन्न दिवाळी अंकात. अर्थातच लोकमत दीपोत्सव. तीन लाख प्रतींचा खप ओलांडणारा अंक नव्हे, उत्सव. लोकमत दीपोत्सव दिवाळी आधी सर्वत्र उपलब्ध. अधिक माहिती आणि ऑनलाईन खरेदीसाठी deepotsav dot lokmat dot com. WhatsApp संपर्क nine double one two zero five zero five double zero.